समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Maharashtra शासन कृषी विभाग आणि हिल इंडिया लिमिटेड आणि महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर विकास संस्था काटोल जिल्हा नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील श्री बालाजी मंगल कार्यालयामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापन शेतकरी प्रशिक्षण वर्ग कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमास आमदार महेशदादा शिंदे यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रियाताई शिंदे, सेवागिरी देवस्थानचे माजी चेअरमन रणधीर जाधव, विश्वस्त संतोष वाघ, तालुका कृषी अधिकारी विक्रम वाघमोडे, मंडल अधिकारी अक्षय सावंत, चंद्रकांत मिस्त्री, महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर संस्थेचे सचिव डॉक्टर सतीश ढोके, देवयानी ढोके, पाणी फाउंडेशनचे सुखदेव भोसले, जितेंद्र शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रशिक्षण कार्यक्रमात कृषी अधिकारी अजय शेंडे, डॉक्टर भारत खांडेकर, दिलीप घोंगडे, रमेश देशमुख, सिद्धेश्वर मोकळे यांनी उपस्थितांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. सन दोन हजार तीन पासून कार्यरत असणाऱ्या हिल इंडिया लिमिटेड आणि महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन, सेंद्रिय शेती कार्यशाळा, कीटकनाशके औषध फवारणी विषयी सुरक्षिततेची काळजी घेणं, पिकांची काळजी घेऊन पीक उत्पादन वाढवणं, पाण्याचे योग्यरित्या नियोजन करणं, महिला बचत गटांना शेतीविषयी प्रोत्साहित करणं आदी बाबींवर शेतमजूर संस्था काम करत असल्याची माहिती संस्थेचे सचिव डॉक्टर सतीश ढोके यांनी दिली आहे. यावेळी संस्थेच्या वतीनं उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना औषध फवारणी सुरक्षा किटचं मोफत वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक देवयानी ढोके यांनी केले. सूत्रसंचालन सहाय्यक कृषी अधिकारी विशाल देवकर यांनी केले, तर आभार प्रमोद बगाडे यांनी मानले. कार्यक्रमास खटाव तालुका कृषी अधिकारी, मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक, पाणी फाउंडेशन, जय हिंद फाउंडेशन, महिला बचत गट, आजी माजी सैनिक संघटना आदी संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, शेतमजूर, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इंडिया लिमिटेड आणि महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर विकास संस्था काटोल, जिल्हा नागपूर आणि कृषी विभाग आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपल्या पुसेगाव पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांसाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आपला कृषी विभाग आणि हिल इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या शेतकरी बांधवांसाठी इथे पिकांचं संरक्षण कसं करावं आणि त्यासोबत आपलं स्वतःचं संरक्षण कसं करावं यासाठी मार्गदर्शन उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या सर्वांचं इथे स्वागत आणि कौतुक की शेतकरी हा काबाड कष्ट करतो, पण त्याला थोडंसं मार्गदर्शन शास्त्रीयदृष्ट्या आपण दिलं तर त्याची उत्पादन क्षमता निश्चितपणे वाढेल. कोणत्या जमिनीत कोणत्या एरियात कोणतं पीक घ्यावं याबद्दल जरी आपण माहिती दिली तरी शेतकऱ्यांचं अर्थकारण हे दुपटीनं वाढेल आणि त्या दृष्टीनं आपण निश्चितपणे त्यांना मार्गदर्शन कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि आमदार महेशदादांकडून आपल्या सर्व संयोजकांचं पुनश्च एकदा आभार आणि या कार्यक्रमासाठी.
सतत प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर सन्माननीय.
आज हिंदुस्तान इन्सेक्टिसाइड लिमिटेड यांच्या वतीने आपल्याला आपल्या शेताच्या संरक्षणासाठी जे किट आहे ते वितरित केलेलं आहे. त्या किटचा आपण सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये काम करताना, फवारणीची औषधं वापरताना आवश्यकपणे करावा अशी सर्वांना मी विनंती करतो. आणि आज जे आपण मार्केटमध्ये औषधं वापरतो तर ही बहुतांश औषधं कार्सिनोजेनिक असतात, म्हणजे कर्करोगाला कर्करोग निर्माण करणारी असू शकतात. आपल्या शरीरातल्या पेशी यांच्यामध्ये कर्करोग निर्माण करण्याची क्षमता ह्या औषधांमध्ये असते आणि त्यापासून आपल्याला जर वाचवायचं असेल किंवा आपल्या शेताची काळजी घ्यायची असेल तर ह्या औषधाचा वापर आपण योग्य रीतीने केला पाहिजे. आणि हाच आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता की औषधाची तीव्रता ओळखणं. हे औषध जसं एक प्रकारचं विष आहे की आपण जरी कीड नियंत्रणासाठी वापरत असलो तरी आपल्यासाठी हे ते विष प्र-, विषाचंच काम करू शकतं जर त्याची तीव्रता जास्त असेल किंवा आपण औषध फवारणी करताना जर त्याची योग्य पद्धतीने काळजी घेतली नाही तर ते आपल्यासाठी विष म्हणून काम करणार आहे आणि त्याची विषबाधा आपल्यालाही होणार आहे. तर ही कर्करोग निर्माण करणारी काही औषधं आहेत. जवळपास पन्नास ते साठ टक्के औषधं अशी आहेत की ते कार्सिनो, कार्सिनोजेनिक असतात आपल्या आरोग्यासाठी. तर याचा वापर करताना आपल्यालाही काळजी घ्यायची आहे. आता जे आपण किट वाटप केलेलं आहे हे एक प्रातिनिधिक किट, किट आहे, हे काय आपण सर्व शेतकऱ्यांना देऊ शकत नाही. पण या व्यतिरिक्तही मार्केटमध्ये आपल्या सुरक्षेसाठी आपण चांगल्या प्रकारचं किट घेऊ शकतो, त्याचा आवश्यकपणे वापर करू शकत असतो. त्यानंतर आपण आपल्या शेतामध्ये जरी इतर मजुरांकडून काम करून घेत असू तरीही या किटचा वापर केला पाहिजे. आणि आपल्या मजुरांना आपणही एक जागरूक शेतकरी म्हणून एक किट उपलब्ध करून दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांनी गॉगल घालावा, मास्क वापरावं, पायात शूज वापरावे, ॲप्रन वापरावं. बऱ्याचदा
या भारत देशातला जो शेतकरी आहे तो आर्थिक गुलाम आहे. या भारत देशातला शेतमजूर आहे तो आर्थिक गुलाम आहे. आणि आर्थिक गुलाम त्या जो स्वतःच्या उत्पादनाची किंमत स्वतः ठरवत नाही. आर्थिक गुलाम त्याला समजलं जातं की जो स्वतःच्या श्रमाचा मोबदला स्वतः ठरवत नाही. आणि या स्वतंत्र भारत देशात जे आर्थिक गुलाम आहेत, नंबर एक शेतकरी, शेतमजूर, असंघटित कामगार, या सर्वांच्या आर्थिक गुलामीच्या निर्मूलनासाठी एक महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर विकास संस्थेने इसवी सन दोन हजार मध्ये कारवा सुरू केला. हजारो शेतकरी या कारव्यामध्ये सहभागी आहेत, हजारो शेतमजूर या कारव्यामध्ये सहभागी आहेत. आम्ही शेतमजुरांसाठी काय काम करतो? भाऊ आवाज साऊंड कमी करो, इको कमी. जे शेतमजूर आहेत, जे शेतकरी आहेत, या दोन्ही लाभार्थ्यांसाठी, शेतमजुरांसाठी वर्षभर त्याच्या हाताला काम, त्याला मासिक मानधन, मासिक मानधनातून कपात करून अटल बिहारी पेन्शन योजनेमध्ये त्याचं कन्व्हर्जन आणि त्या शेतमजुराला पेन्शन होल्डर बनवणं. शेतकऱ्यांसाठी कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन होईल, त्याला डबलिंग इन्कम होईल म्हणून एक उपक्रम चालवतो शिंदे मॅडम, ज्याचं नाव आहे शेतकरी शेतमजूर सेवायोजन मार्गदर्शन मदत केंद्र. हे का करतो की आम्हाला माहित आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात उत्पादन खर्च जास्त, उत्पन्न कमी, त्यातही विक्रीची नाही हमी. अरे पिकवतो आम्ही म्हणजे शेतकरी, खाता तुम्ही, उपाशी आम्ही, तुपाशी तुम्ही. अरे जर आमच्या शेतकऱ्यांनी शेतमजुरांनी पेरणं करण बंद, काय खाईन हे सर्व कण, इतकी जी व्यथा या ठिकाणी आहे. आमचा शेतकरी आणि शेतमजूर गुलाम आहे. या गुलामीच्या निर्मूलनासाठी आमची संस्था शेतकरी शेतमजूर सेवायोजन मार्गदर्शन मदत केंद्र चालवते, ज्याच्या अंतर्गत शेतीचा दवाखाना पेरणीपासून तर मळणीपर्यंत जेवढ्या काही अडचणी येत असेल त्या शेतीच्या दवाखान्यात माती परीक्षण, पाणी परीक्षण, कीड नियंत्रण.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, पुसेगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.